नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले काही महत्त्वाचे व निवडक प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. शरीराचे ऊर्जागृह म्हणून कोण काम करते? शरीराचे ऊर्जागृह म्हणून कर्बोदके काम करते. आमच्या गावात आम्हीच सरकार या घोषणेमुळे कोणते गाव प्रसिद्धीस आले? आमच्या गावात आम्हीच सरकार या घोषणेमुळे मेंढालेखा म्हणजेच मेंढा गाव प्रसिद्धीस आले. मीरा कोसंबी यांनी कोणत्या क्षेत्रात कार्य केले आहे? मीरा कोसंबी यांनी समाजशास्त्र या क्षेत्रात कार्य केले आहे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधील पर्यावरणाचा अभ्यास करण्याचे कार्य गाडगीळ समितीत होते? महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग व रत्नागिरी या जिल्ह्यामधील पर्यावरणाचा अभ्यास करण्याचे कार्य गाडगीळ समितीत होते. अपूर्वाई हे प्रवास वर्णनपर पुस्तक कोणी लिहिले आहे? अपूर्वाई हे प्रवास वर्णनपर पुस्तक पु ल देशपांडे यांनी लिहिले आहे. शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक कोण? शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक गोविंद पानसरे हे होते. कृष्णाकाठ हे कोणाचे आत्मचरित्र आहे? कृष्णाकाठ हे यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र आहे. प्रसिद्ध पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहेत? प्रसिद्ध पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा चिपको आंदोलन या आंदोलनाशी संबंधित आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण भिंगारा हे आहे. भारतात आर्थिक सर्वेक्षण खालीलपैकी कोणाद्वारे प्रकाशित केले जाते? भारतात आर्थिक सर्वेक्षण खालीलपैकी अर्थमंत्रालय यांच्याद्वारे प्रकाशित केले जाते. चाइल्ड हेल्पलाईनचा संपर्क क्रमांक कोणता आहे? चाइल्ड हेल्पलाईनचा संपर्क क्रमांक आहे 1098. इरई नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? इरई नदी वर्धा या नदीची उपनदी आहे.
टिंबटिंब यांच्या जयंतीच्या दिवशी राष्ट्रीय युवा दिवस साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या दिवशी राष्ट्रीय युवा दिवस साजरा केला जातो. मानव आणि जीवावरण राखीव क्षेत्र हा कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या जागतिक संघटनेने सुरू केला? मानव आणि जीवावरण राखीव क्षेत्र हा कार्यक्रम युनेस्को या जागतिक संघटनेने सुरू केला. भारतातील 4G सेवा प्रदान करणारी प्रथम भारतीय दूरसंचार कंपनी कोणती होती? भारतातील 4G सेवा प्रदान करणारी प्रथम भारतीय दूरसंचार कंपनी एअरटेल ही कंपनी होती. भारतामध्ये लायन टेल्ड वानर कोणत्या ठिकाणी आढळते? भारतामध्ये लायन टेल्ड वानर पश्चिम घाट या ठिकाणी आढळते. कोणत्या शहरात अलकनंदा व भागीरथी नद्या एकत्र येऊन गंगा नदीत रूपांतरित होतात? देवप्रयाग या शहरात अलकनंदा व भागीरथी या नद्या एकत्र येऊन गंगा नदीत रूपांतरित होतात. गुसाडी कोणत्या राज्याचे लोकप्रिय लोकनृत्य आहे? गुसाडी तेलंगणा या राज्याचे लोकप्रिय लोकनृत्य आहे. भारतीय वन सर्वेक्षणचे सेंट्रल झोन कार्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? भारतीय वन सर्वेक्षणचे सेंट्रल झोन कार्यालय नागपूर या ठिकाणी आहे. खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य कोण होते? खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य चित्तरंजन दास हे होते. भारतीय जीवजंतू कल्याण बोर्ड याचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? भारतीय जीवजंतू कल्याण बोर्ड याचे मुख्यालय चेन्नई या ठिकाणी आहे. शरावती जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? शरावती जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कर्नाटक या राज्यामध्ये स्थित आहे. 2023मध्ये झालेल्या 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? 2023मध्ये झालेल्या 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष नरेंद्र चपळगावकर हे होते. भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आढळते. कोणते राष्ट्रीय उद्यान भरतपूर, राजस्थान येथे वसलेले आहे?
केवलादेव राष्ट्रीय उद्यान भरतपूर, राजस्थान येथे वसलेले आहे. खालीलपैकी भारतातील तरंगते राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? खालीलपैकी भारतातील तरंगते राष्ट्रीय उद्यान कैबुल लामजो राष्ट्रीय उद्यान हे आहे. अजीवनसत्व मिळवण्यासाठी पुढीलपैकी कशाचे सेवन कराल? अजीवनसत्व मिळवण्यासाठी गाजरचे सेवन कराल. पोक्सो कायदा हा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पोक्सो कायदा लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण या संबंधित आहे. बुकर पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? बुकर पुरस्कार साहित्य क्षेत्रासाठी दिला जातो. भारतातील कोणत्या नद्या रिफ्ट घाटीतून वाहतात? भारतातील नर्मदा आणि तापी या नद्या रिफ्ट घाटीतून वाहतात. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी पंढरपूर हे आहे. Micro units developments and refinance agency अर्थात मुद्रा बँकेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? Micro units development and refinance agency अर्थात मुद्रा बँकेचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. सेजचे विस्तारित रूप काय आहे? सेजचे विस्तारित रूप स्पेशल इकॉनॉमिक झोन हे आहे. मानस व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? मानस व्याघ्र प्रकल्प आसाम या राज्यात आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.